हे पहा मित्रांनो, आणि हे झालं आहे सूर्य महाराजांचं परिभ्रमण, राशांतर म्हणजेच संक्रमण म्हणजेच मकर संक्रांती. आज दिनांक चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी साधारण दुपारी सव्वा तीन वाजता सूर्य महाराजांनी धनुराशीतून आपण बघू शकता तीस डिग्री ते मकर राशीमध्ये एक डिग्रीमध्ये परिभ्रमण केलेलं आहे, शून्य डिग्रीमध्ये परिभ्रमण केलेलं आहे. यालाच म्हणतात मकर संक्रमण. म्हणजे आजच्या आजच्याच रोजी हे मकर संक्रमण संपन्न झालेलं आहे आणि तुमच्यासाठी मी हे कॅप्चर करायचा प्रयत्न केलेला आहे. आपण बघू शकता या कुंडलीच्या माध्यमातून कसं सूर्य महाराज एका राशीतून दुसऱ्या राशीमध्ये परावर्तित झालेले आहेत. मित्रांनो, स्वागत करतो महेश गोळे आपलं सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Saisharaja Astro Vastu. मी महेश गोळे, ज्योतिष अभ्यासक, आपल्यासाठी हा घेऊन आलो आपला ज्योतिष मित्र म्हणा, ज्योतिष सखा म्हणा, हे आपल्यासाठी आजचा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे मकर संक्रमणाचा. मकर संक्रमण फार महत्त्वाचं असतं, कारण मकर संक्रमण हे सूर्य महाराजांचं केवळ एका राशीत दुसऱ्या राशीत राश्यांतर नव्हे. तसं पाहिलं तर सूर्य महाराज हे दर महिन्यातून एकदा साधारणपणे हे आपली राशी बदलतात, परंतु हे जे राश्यांतर आहे हे विशेष महत्त्वाचं आहे. कारण का तर श सूर्य महाराज हे दक्षिणायनातून उत्तरायणात प्रविष्ट झाले. दक्षिण ही दिशा यम महाराजांची आहे, यमाची आहे आणि यम हे सुद्धा सूर्य महाराजांचे पुत्र. आणि तिथून उत्तरायण जेव्हा सुरू झाले तर या उत्तरायण म्हणजेच काय तर दहा नंबर मकर राशीमध्ये आलेत. मकर राशी ही शनी महाराजांची राशी असून शनी महाराज हे सुद्धा सूर्य महाराजांचे पुत्र आहेत. त्यांच्या एका पुत्राच्या घरातून दुसऱ्या पुत्राकडे आलेले सूर्य महाराज हे केवळ तेवढं निदर्शक नसून याच्यामधून जो आहे अंधारावरती प्रकाशाचा विजय आपण म्हणू शकतो. प्रकाशित झालेले सूर्य महाराज तळपणार आहेत आता याच्या पुढे. त्याच्यानंतर जी आपण म्हणतो शीतलता आहे, त्या नको असलेल्या क अतिप्रमाणातल्या शीतलतेपासून उत्साह ऊर्जेमध्ये रूपांतर झालेलं आहे. तसंच अंधाराकडून प्रकाशाकडे असं झालेलं हे राश्यांतर रूपांतर आहे. हे आपल्याला याच्या पुढे पाहायला मिळेल आणि अनुभवायला सुद्धा मिळेल. मित्रांनो, महाभारतामध्ये कथा आहे की जेव्हा भीष्म पितामह यांना बाणाच्या शय्येवरती झोपवलं गेलं होतं, त्यावेळेस त्यांनी आपले प्राण तत्काळ स- सोडले नव्हते, कारण त्यांना माहिती होतं की दक्षिणायन सुरू आहे आणि सूर्य महाराज हे दक्षिण बाजूला आहेत आणि त्यामुळे प्राण सोडणं हे अयोग्य. त्यामुळे याचं महत्त्व विशेषपणे. आणि ज्यावेळेस सूर्य महाराज हे उत्तरायणात आले त्यावेळेस त्यांनी आपल्या प्राणाचं म्हणजे तिथून प्राण त्यांनी सोडले होते. तर अशी कथा महाभारतामध्ये आपल्याला ऐकायला पाहायला मिळते. याच्यावरून आपल्याला ह्या राश्यांतराचंच म्हणजेच मकर संक्रमणाचं महत्त्व कळून येतं. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रांसोबत आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद. जय श्रीराम. सूर्य महाराज आपल्या आयुष्यामध्ये यश, ऐश्वर, कीर्ती, समृद्धी, समाधान, ऊर्जा इत्यादी भरून देवो अशी मी सूर्य महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.